नमस्कार मंडळी, श्री swami samarth. कृपासिंधू रहस्यगाथा या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये आपले मनःपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज 30 डिसेंबर आहे आणि उद्या आहे 31 डिसेंबर. प्रत्येकाच्या मनामध्ये वेगवेगळे विचार सुरू झाले असतील. 31 डिसेंबर कसा साजरा करायचा, काय करायचं, कुठे जायचं, काय खायचंय. पण मंडळी, दरवर्षी आपण एक मोठी चूक करतो. तीच चूक यावर्षी स्वामी सेवकांनी आणि माझ्या कृपासिंधू रहस्यगाथा परिवाराने करू नये ही माझी मनापासून इच्छा आहे. दरवर्षी आपण 31 डिसेंबरला जल्लोष, केक कटिंग, मांसाहार, मद्यपान, फटाके अशा गोष्टींनी नवीन वर्षाचं स्वागत करतो. पण याच गोष्टी आपल्या आयुष्यात येणाऱ्या अधोगतीचं, अडचणीचं आणि मुख्य म्हणजे विनाशाचं कारण ठरतात. म्हणून यावर्षी आपण नवीन वर्षाचं स्वागत सात्विक पद्धतीने आपल्या धर्मसंस्कृतीनुसार करायचं आहे, जेणेकरून तुमच्या मागे लागलेली पनौती इथेच संपेल आणि येणारं वर्ष तुम्हाला भरभराट, समाधान आणि सुख देईल. मंडळी, 31 डिसेंबरचा सात्विक उपाय का आणि कसा करायचा, तर आज मी तुमच्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आले आहे. हा उपाय लक्षपूर्वक ऐका आणि 31 डिसेंबरच्या रात्री नक्की करा. ज्याच्या जीवनाचे सूत्रे भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या हातात असतात त्या व्यक्तीचं आयुष्य कधीही चुकीच्या मार्गावर जात नाही. स्वामींच्या कृपेने जीवनाला नवी दिशा मिळते, संकटामधून मार्ग निघतो आणि नवीन वर्षासोबत जीवनात एक नवीन अध्याय सुरू होतो. तसंच आपल्या जीवनातील रक्षण करते म्हणजे आपली कुलदेवता आणि कुलदेवी. जर कुलदेवी रुसलेली असेल तर तिची कृपा कशी मिळवायची, कुलदेवतांचा आशीर्वाद कसा प्राप्त करायचा, यासाठी हा अत्यंत उपयुक्त उपाय आहे. मंडळी, जसं आपण दिवाळीच्या आधी घर शुद्ध करतो तसंच 31 डिसेंबरच्या दिवशी सकाळी करायचं आहे. सकाळी लवकर उठून घराचा उंबरठा गोमूत्र व पाण्याने स्वच्छ करायचा आहे. घरात धूप दीप लावायचा आहे. देवघर स्वच्छ करून सुगंधित वातावरण निर्माण करायचे. शक्य असल्यास कापूर जाळून घरात सात्विक वातावरण ठेवावं. हे वातावरण संपूर्ण दिवस ठेवा. मंडळी, 31 डिसेंबरला रात्री काय करावं, तर 31 डिसेंबरची रात्र जागरणाची आहे, पण कुठलाही जल्लोष, फटाके, मांसाहार, मद्यपान अजिबात करायचं नाही. तर त्या दिवशी रात्री ठीक 12 वाजता देवघर स्वच्छ असावं, तिथे तुपाचा दिवा लावलेला असावा, अगरबत्ती, धूप जाळावा आणि स्वामी महाराज आणि सर्व देवांना अर्धचंद्राकृतीने ओवाळावं, पूर्ण गोल फिरवू नये. त्यानंतर स्वामी स्तवन एक वेळा म्हणावं, भावपूर्ण नम्रतेने म्हणायचे. स्वामी आपल्यासमोर बसले आहेत अशी भावना ठेवावी मनामध्ये. त्यानंतर गायत्री मंत्र एक माळ एक म्हणजेच 108 वेळा जप करायचा आहे.
गायत्री मंत्र हा पापक्षालनासाठी अत्यंत प्रभावी आहे. तर गायत्री मंत्र असा आहे: ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. मंडळी, त्यानंतर महामृत्युंजय मंत्र एक माळ जप करायचा आहे. कुलदेवता आणि भगवान श्री खंडेराय यांच्यासाठी हा मंत्र उपयुक्त आहे. तर असा आहे मंत्र: ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. आता करायचा आहे कुलदेवीसाठी नवार्णव मंत्राचा जप. तर मंत्र असा आहे: ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये. 108 वेळा म्हणजेच एक माळ जप करावा व सर्व मंत्र पूर्ण झाल्यानंतर गुडघ्यावर बसून डोके जमिनीला न टेकवता ठराविक पद्धतीने 3 वेळा मुजरा करायचा आहे व त्यानंतर स्वामींचा मोठ्याने किमान 3 वेळा पूर्ण शक्तीनिशी स्वामी जयघोष करायचा आहे. मंडळी, जर तुम्ही हा उपाय श्रद्धेने केला तर मागील वर्षातील सर्व पनौती नष्ट होतील. येणारं वर्ष मंगल, सात्विक आणि यशस्वी होईल. स्वामी महाराज, कुलदेवता आणि कुलदेवी तुमच्या पाठीशी उभे राहतील व जीवनाला योग्य दिशा आणि सद्बुद्धी मिळेल. मंडळी, आता शेवटची विनंती. मांसाहार, मद्यपान, केक कटिंग व फटाके हे सर्व न करता सात्विक सनातन पद्धतीने देवाच्या सान्निध्यात नवीन वर्षाची सुरुवात करावी व हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा, जेणेकरून सगळे मिळून ही सकारात्मक परंपरा सुरू करू शकू. काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.